गुरुग्रहाचे रत्न म्हटले की पुष्कराज. आता पुष्कराज हा खूप लोकांना आवडतो. दिसायला अतिशय सुंदर पिवळ्या रंगाचे हे रत्न आहे. एक नंबरचा जे बोट आहे आपलं त्यामध्ये पुष्कराज वापरला जातो. आता गुरुबळ कशासाठी लागतं आपल्याला? तर तुम्हाला नवीन जॉब करायचा आहे, गुरुबळ पाहिजे. घर बांधायचं आहे, गुरुबळ पाहिजे. लग्न करायचं आहे, गुरुबळ पाहिजे. एखादी मोठी संधी प्राप्त होण्यासाठी सुद्धा गुरुबळ पाहिजे. मुलगा व्हावा हे जर असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला गुरुचं बळ आवश्यक आहे. म्हणजेच ह्या सगळ्यासाठी चालतो पुष्कराज. पण जर का आपल्या पत्रिकेमध्ये पुष्कराज वापरल्यानंतर आपल्याला हे योग जुळून येणार असतील तरच तो वापरावा, अन्यथा त्याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. म्हणून योग्य सल्ल्याशिवाय कोणतेही रत्न मुळातच वापरू नका. पती.